तर फायनली मला वेळ भेटला पार्लरला जायला आणि मी मस्तपैकी झाले रेडी. कशी दिसत होते मी? छान छान दिसत होते. तर मला ही साडी अगोदर आवडलेली नव्हती एवढी, पण पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसत होती आणि रात्री खूप चमकत होती, तसं खूप छान होती. मी आवरून वगैरे पार्लरमधून आले इथं कार्यक्रमाच्या ठिकाणी. इथंच होता शिवांशचा बर्थडे, हे बघू शकता तुम्ही. तर आम्ही जेवढ्यांना इन्व्हाइट केलं होतं ते सगळे आले होते. तर फर्स्ट बर्थडेला ज्यांना म्हणजे खूप जणांना बोलवलं होतं, पण सेकंड बर्थडेला जे जवळचे मोजकेच लोक आहेत त्यांनाच बोलवलं होतं. बाकी आपल्या फॉलोअर्सला बोलवलं होतं, पण फॉलोअर्सपैकी कोण आलेलं नव्हतं. तर आपली जेवढी फॅमिली होती म्हणजे ओळखीचे जवळचे, तर त्यांना जेवढ्यांना आम्ही पर्सनली कॉल वगैरे करून इन्व्हाइट केलं होतं ते सगळे आलेले होते. आणि त्याच्यानंतर खूप मोठा कार्यक्रम होता अभिजित जाधव आणि आमू जाधव यांचा. तर त्याच्यासाठी आम्हाला लवकर पटकन बर्थडे करायचा होता. तरी म्हणजे कार्यक्रमाला त्या वेळ होता तसा भरपूर, कारण आठ साडेआठला तो कार्यक्रम होता. पण जेवढे बोलवले ते सगळे आलेले होते. माझं पण आवरलं होतं, शिवचं पण आवरलं होतं. सो आम्ही बर्थडे कराय केला आणि खूप छान उजेड होता, जास्त अंधारही नव्हता झाला. सहा साडेसहाला आमचा जो टायमिंग ठरलेला होता त्याच टायमिंगला आम्ही बरोबर केक कट केला. त्याच्यानंतर आरतीसाठी वगैरे गेलो तर इकडं शिवचा बर्थडे सुरू होता. ही होती त्याची काकी, मग मागं सगळ्या बायका वगैरे उभा होत्या, काही आमच्या पाहुण्या होत्या, काही रिलेटिव्ह होते, काही शेजारच्या होत्या, काही सासूबाई, म्हणजे एकच सासूबाई होत्या, म्हणजे त्या मागच्या होत्या त्या सासूबाई तुम्हाला माहीतच आहेत, कारण त्यांचे माझ्यासारखं भांडणं होतच असतात. तर इकडं शिवांशच्या बाजूला त्याचा भाऊ उभा होता, मी मागं होते. तर अशा प्रकारे बर्थडेचं सेलिब्रेशन शिवच्या सुरू होतं आणि खूप छान असा केक पण आणला होता. मला वाटलं नव्हतं चव्हाण साहेब एवढा मस्त केक आणतील, पण आणला त्यांनी, खूप सुंदर केक होता. त्याच्यानंतर फराळाचं वगैरे पण बनवलेलं होतं, देवीची आरतीही करायची होती आणि इथं जे स्टेज होतं का इथेच तो कार्यक्रम होता. आणि आता उद्या पण इथं कार्यक्रम आहे, लावणी, किरण कोरे येणार आहेत, लावणीचा कार्यक्रम आहे. तर नक्की या तुम्ही बघायला. आम्हाला एवढी मज्जा आली त्या कार्यक्रमाला खूप जास्त. बर्थडे सुरू होता. इकडे बघा आपल्या मांजूर सुंब्याच्या अश्विनी कराळे त्या पण आल्या होत्या बर्थडेला, खूप छान वाटलं. तर इकडं सगळे शिवांशला ओवाळायला सुरू होतं शिवांशचं, तर तो बिलकुल रडला नाही, काही नाही, तर मस्त बसलेला होता नुसता मांडी घालून. पैसे सगळे देत होते तर त्याचे पैसे गोळा करायला सुरू होते, पैसा हातामध्ये घ्यायचा, नंतर मी त्याच्याकडून घेत होते. अशा प्रकारे सगळ्यांनी औक्षण करायला ओवाळायला सुरू होतं शिवांश. तर तो मस्त बसला होता, त्याचा काय रॉयल कारभार होता, मस्त ती टोपी बिपी घातली होती हॅपी बर्थडेची, त्याला खूप छान दिसत होती. आम्ही म्हणजे ती व्हाईट टोपी होती घरी, पण ती आणायचीच लक्षात नव्हती, पण ती केकसोबत आली ती टोपी म्हणून बरं झालं, खूप छान दिसत होती त्याला. तर इकडं सगळ्यांचं सुरू होतं फोटो वगैरे काढायला. त्याच्यानंतर फायनली शेवटी माझ्या मम्मीनी नात्याने ओवाळलं. त्याच्यानंतर फायनली केक कट केला आम्ही आणि खूप गडबड होती, आरतीकडला पण जायचं होतं, तर पटकन आम्ही गेलो आवरून, तिथं फोटो वगैरे काढले, खूप सारे गिफ्ट पण आले शिवला.
तर जास्त व्हिडिओमध्ये घेतलं नाही, लहान मुलीकडं मोबाईल होता त्याच्या बहिणीकडं. तर तर ते मी तुम्हाला गिफ्ट्स ओपन करून दाखवेल एक त्याचा सेपरेट व्हिडिओ. नंतर इकडं मी केक आणला होता, सगळ्या लेकरांना केक दिला. ज्यांना बायकांना तर उपवास होता, ज्यांना उपवास नाही किंवा सगळे लेकरं तर त्यांना सगळ्यांना केक देऊन टाकला. <laughs> शिवांशलाच केक उरला नाही, एक तुकडा शिवांश पण लाईनला बसलेला होता, त्याला एक तुकडा दिला, तो संपून गेला. डबल काही नाही भेटला बिचाराला खायला केक, तिथं पण खायला नाही भेटलं कारण तिथून पटकन आरतीसाठी यायचं होतं. तर तर अशा प्रकारे मस्त असं बर्थडे सेलिब्रेशन झालं. तर तुम्ही सगळ्यांना ज्यांनी कोणी नव्हतं आलं त्यांच्यासाठी व्हिडिओ बघा आणि आशीर्वाद द्या. खूप मोठी मिस्टेक झाली एक ॲक्च्युली बड्डेमध्ये, म्हणजे बड्डेच्या नंतर जेव्हा फराळाचं वगैरे सगळं केलं होतं व्यवस्थित, सगळं छान झालं होतं, पण आमच्या कोणाच्याच लक्षात नाही जार आणायचं, म्हणजे कोणा कोणाच्याही लक्षात नाही. म्हणजे आता जे होते मंडळाचे वगैरे किंवा फराळाची ज्यांनी अरेंजमेंट केली होती चव्हाण साहेब यांच्या कोणाच्याच लक्षात नाही जार आणायचं. जेव्हा बाया बसल्या शाबू खायला आणि म्हणजे संपत आलं, त्याच्यानंतर जेव्हा पाणी म्हणते त्याच्यानंतर लक्षात आले बापरे पाण्याचं जार आणायचंच लक्ष नाही. तर तिथे हॉस्पिटल होते, तर हॉस्पिटलसमोर जार होते, तर मग ते जार म्हणजे ते हॉस्पिटल लाईनच होती, तर मग त्या जारमधलं पाणी पुरलं, पण आमच्या लक्षातच नाही आलं कोणाच्या जार आणायचं. तर तेवढाच एक हे झालं, बाकी मस्त झाला बड्डे, व्यवस्थित झाला, एकदम छान झाला. जे आम फॉलोअर्स आले नाही त्यांनी नक्की व्हिडिओ बघून शिवला आशीर्वाद द्या. चला टाटा बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता याच्यानंतर जो कार्यक्रम होता ना तर त्याची पण एवढी डेंजर मज्जा आली ना आमची शिवची माझी, ती आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. चला बाय बाय.